पुण्यात घरफोडी करणाऱ्या चेत्या, साहिल व शाकिबच्या अखेर बाणेर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. बाणेर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात 8 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 वाजताच्या सुमारास लेन नंबर 11, वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथील फिर्यादी यांच्या राहत्या घराचा दरवाजा कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या परवानगीशिवाय चोरीच्या उद्देशाने कशाच्या तरी साहाय्याने तोडून घरात प्रवेश करून फिर्यादीच्या घरातील लोखंडी कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे मंगळसूत्र व 50,000 रोख रक्कम लुबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याने बाणेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर दाखल गुन्ह्यातील आरोपीचा बाणेर तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गोपनीय बातमीदारांमार्फत CCTV footage check करून काळेवाडी, पिंपरी चिंचवड येथून आरोपी साहिल रवींद्र वाघमारे, शाकिब छोटू शेख यांना अटक करून नमूद आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकल व तसेच चोरी केलेल्या रकमेपैकी 38,000 रुपये रोख रक्कम जप्त करून गुन्ह्यातील मुख्य आरोपी चेतन उर्फ चेत्या काकासाहेब वाघमारे याला 14 नोव्हेंबर रोजी अटक करून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले सोन्याचे मंगळसूत्र जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. अटक आरोपी चेतन उर्फ चेत्या काकासाहेब वाघमारे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. पुणे येथून राहुल पाटील यांची रिपोर्ट.